या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मनोहरजी आंडे यांचा वाढदिवस आज विविध कार्यक्रमाचं आयोजन करून साजरा होत आहे. राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी जे आवाहन केलं होतं संपूर्ण संपूर्ण अमरावतीवासियांनी की आपला वाढदिवस, आपला आनंदाचा क्षण हा रक्तदान शिबिर आयोजित करून करावा, त्याच अनुसार आज डॉक्टर मनोहरजी आंडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. सर, आज तुमचा वाढदिवस आगळेवेगळे कार्यक्रम साजरा होत आहे, सर काय सांगू शकाल सर?
नक्कीच प्रवीण भाऊ, मला खूप आनंद होतो आहे, कारण जी रक्तदानाची चळवळ खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी राबवली ती अत्यंत अत्यंत महत्त्वाची आणि या काळातील खूप महत्त्वाची गरज आहे की आम्ही डॉक्टर लोकच समजू शकतो की जेव्हा रुग्णाला रक्ताची गरज असते, त्याचा प्राण वाचवण्यासाठी जेव्हा रक्ताची गरज असते तेव्हा रक्ताशिवाय पर्याय नसतो. आणि रक्तदानाचं महत्त्व जनसामान्यांमध्ये रुजणं आणि ती जनसामान्यांना माहीत होणं की आपण आपणही रक्तदान करायला हवं की जेणेकरून आपण दुसऱ्या रुग्णाचा जीव वाचवू शकू, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट जनसामान्यांमध्ये ती रक्तदान चळवळ राबवणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि रक्तदान चळवळ राबवण्यामध्ये मला न निश्चितच आनंद होतो आहे आणि अभिमान वाटतो की वरुड तालुक्यामध्ये ही चळवळ डॉक्टर पोद्दारांच्या काळापासून, डॉक्टर प्रवीण चौधरींच्या काळापासून, त्या काळापासून दोन हजार पाचपासून किंबहुना त्याही अगोदरपासून चालू झाली आणि आजच्या युवकांमध्ये ही अवेअरनेस आलेली आहे की नाही, आपल्याला रक्तदान करायला पाहिजे आणि आपण आपल्या आप्तेष्टांचे किंवा आपण आपल्या जवळच्या नातेवाईकाचे किंवा दुसऱ्या रुग्णाचे आपण प्राण वाचू शकतो. ही रक्तदानाचं खूप महत्त्व आहे. त्यासोबतच रक्तदान केल्याने काही जर समजा काही गैरसमजुती असतील की रक्तदान केल्याने आपण कमजोर होतो किंवा आपण आजारी पडू शकतो, हा एक भ्रम आहे. रक्तदान केल्याने ज्या व्यक्तीला ज्या व्यक्तीला ब्लड प्रेशर असते किंवा कोलेस्ट्रॉल लेव्हल जास्त असते त्याच्या शरीरातली कोलेस्ट्रॉल लेव्हल पण कमी होते आणि ब्लड प्रेशर पण त्याचं नियंत्रणात येतं. रक्तदानाने फक्त फायदेच आहेत, तोटे होतच नाही. एकशे वीस दिवसामध्ये आपल्या ज्या नवीन रक्तपेशी तयार होतात त्या नवीन रक्तपेशी हे तुम्हाला नवं चैतन्य देतात.
त्यामुळं तुमच्या तब्येतीची तुमच्या तब्येतीमध्ये सुधार करायचा असेल तर तुम्हाला रक्तदान करणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे असं मी या क्षणी सांगू इच्छितो.
होत आहे सर, आज तुमच्या रुग्णसेवेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि स्वर्गीय गणपतरावजी अंडे जो मानाचाच पुरस्कार आहे यावर्षी सर, यावर्षी पुढे या पुरस्कार कोणाच निवड केली सर?
यावर्षी माझे कनिष्ठ बंधू आहेत युवराज्य ठाकरे, कलाजीवन अकॅडमी, जी जवळपास म्हणजे मागच्या दहा ते पंधरा वर्षापासून ही क ही अकॅडमी चालवतात आणि कलाजीवन अकॅडमीच्या माध्यमातून एक दिव्यांग व्यक्ती <clears throat> किती भरारी मारू शकतो की जो एक राजस्थान सरकारचा उत्कृष्ट कला कलाकार पुरस्कार त्याला मिळतो आणि आज त्यांच्या नावावर जवळपास वीसपेक्षा जास्त पुरस्कार आहेत. दिव्यांग असूनसुद्धा स्पायसेस फॅक्टरी, गृह उद्योग चालू करणारी व्यक्ती आणि इतकंच नव्हे तर या संबंध देशातील कलाकारांना एकत्र आणून कलादालन वरुडमध्ये आणि महेंद्रीसारख्या ठिकाणी तयार करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आमचा आमचा छोटा बंधू, तो म्हणजे युवराजजी ठाकरे. आणि असं हे अभिमानास्पद व्यक्तिमत्व आणि म्हणूनच यावर्षी त्या व्यक्तीची आम्ही निवड केली.
आम्ही बऱ्याच वर्षांपासून हा एक उपक्रम ला रा राबवला आहे की आपलं बर्थडे सेलिब्रेशन हे फक्त पार्टी करणे आणि मौज मस्ती करणे या या पलीकडे जाऊन थोडंसं समाजाने जे आपल्याला दिलेलं आहे, छोटासा एक वाटा का असेना, तो आपण समाजाला पुन्हा द्यायचा. आणि त्या स्वरूपात आम्ही रक्तदान शिबिर, बरेचदा अनाथ आश्रमांना काही देणग्या देणे, वृद्धाश्रमांना भेट देऊन त्यांना देणग्या देणे, असे आम्ही दरवर्षी काही ना काही उपक्रम राबवत असतो. तसंच यावर्षी जेव्हा सत्कार सोहळा सोहळा आम्ही आयोजित केला तेव्हा आदल्याच दिवशी कुमारी नम्रता हिचं हिच्या सुयशाबद्दल माहिती मिळाली आणि खूप कौतुक वाटलं आणि इतका अभिमान वाटला. तिलासुद्धा यावेळेस आम्ही इन्व् इन्व्हाइट केला आणि तिचासुद्धा सत्कार घेतला. तर हे असे एक्झाम्पल्स, हे असे आपण जेव्हा समाजासमोर आणतो, त्यांचा सत्कार करतो, त्यांचं अभिनंदन करतो, तेव्हा अनेक विद्यार्थ्यांना स्फूर्ती मिळते, पेशन्स मिळते. त्यांची त्यांची जी एक संघर्षाची स्टोरी असते ती त्यांना सगळ्यांना माहीत होते आणि त्यातून बरेच जण सावरतात आणि अजून पुढे वाटचाल करतात, त्यांना बळ मिळते. उद्देश या मागचा हाच असतो. तर असे हे छोटे छोटे कार्यक्रम राबवताना खूप आनंद वाटतो आणि या सगळ्या या प्रत्येक वेळी सगळेजण खूप एवढ्या म्हणजे उन्हाचा टेम्परेचरचा ची पर्वा न करता सगळे आमच्यासोबत आमच्या या आनंदामध्ये छानपैकी सामील होतात आणि हा द्विगुणित करतात. खूप खूप सगळ्यांचे आभार.
खरंच वाढदिवस म्हणजे म्हटलं तर हा आनंदाचा क्षण आहे. डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी जे आवाहन केलं होतं संपूर्ण अमरावतीकरांना की वाढदिवस असो किंवा कुठला आनंदाचा क्षण असो तो रक्तदान शिबिर आयोजित करून करावं, त्याच त्याचंच अनुकरण आज डॉक्टर अनिल मनोहरजी अंडे यांनी सुद्धा केलं आहे आणि आज त्यांच्या वाढदिवसानंतर रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. खरं या दोन्ही दाम्पत्य सर्वत्र कौतुक होत आहे. रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणारं व्यक्तिमत्व म्हणजे अंडे परिवार आहेत. आपल्यासोबत निलोभूषण सुंड्या, काय सांगू शकाल सर?
जनसेवा ही जी सेवा हे ब्रीद मानून अनेक सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक कार्यामध्ये सातत्याने अग्रसर असणारे आमचे मोठे बंधू डॉक्टर मनोहरजी आंडेसाहेब यांनी डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांनी केलेल्या आव्हानाला तीनशे पासष्ट दिवस रक्तदान या आव्हानाला त्यांनी जो प्रतिसाद दिलेला आहे, त्यांना त्यांनी जो आव्हान केला आहे त्याला मानून आज मोठ्या प्रमाणात इथं रक्तदान घेत आहे. त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामधल्या विविध लोकांचे त्यांनी या ठिकाणी सत्कार केले. खरोखरच असेच याच प्रकारचे वाढदिवस साजरे होणे फार आज काळाची गरज आहे. यामुळे लोकांना थोडं मोटिवेशन पण मिळतं आणि आपल्या हातून आपल्या वाढदिवसाच्या निमित्त एक छोटीशी का होईना आपण एक देशाची, आपल्या लोकांची सेवा करू शकतो, हे याच्यातून एक चांगला मेसेज जातो. साहेबांनी आज तो एक मेसेज या ठिकाणून दिलेला आहे. आज त्यांचा छप्पनवा वाढदिवस आहे. मी त्यांना छप्पन त्यांचं पूर्ण शंभर वर्ष पूर्ण करो आणि ही जोडी जी आज राम सीतेची जोडी म्हणूया आपण, ही या ठिकाणी आहे. यांना अख ईश्वरचरणी ईश्वरांनी मोठं एक चांगलं आयुष्य देव, आरोग्यमय आयुष्य देव अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज डॉक्टर मनोहरजी आंडे तथा सोनालीताई आंडे यांचा वाढदिवस साजरा होत आहे, परंतु विविध कार्यक्रमाचं आयोजन करून साजरा होत आहेत. आपल्यासोबत शिवरी फाउंडेशनचे संस्थापक श्री खेरडे सर, काय सांगू शकाल?
दरवर्षी डॉक्टर मनोहर आंडे आणि सोनाली आंडे यांचा जो वाढदिवस आहे हा सार्वजनिक सार्वजनिकरित्या चोवीस एप्रिलला हा आम्ही साजरा करतो. तर हा वाढदिवस म्हणजे एक सेवा दिन म्हणून आम्ही साजरा करतो. त्या दिवशी आम्ही मागच्या पंधरा वर्षापासून दरवर्षी रक्तदान शिबिराचा शिबिराचं आयोजन करत आहे. त्यासोबत आरोग्य निदान शिबिर शिबिरासुद्धा आयोजन करण्यात येते. यावर्षी आम्ही दरवर्षी आम्ही एक स्वर्गवासी गणपतरावजी आंडे यांच्या स्मृती प्रित्यर्थ एक पुरस्कार जाहीर करतो की सामाज सामाजिक क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात, जे आहे कला क्षेत्रात ज्यांनी एक योगदान दिलं, जे सतत तीन वर्षापासून चार वर्ष योगदान देतात, त्यांना आम्ही एक ह्या पुरस्कार एक जाहीर केला आहे. तो पुरस्कार यावर्षी आम्ही युवराज ठाकरे ढगा यांना दिलेला आहे. दरवर्षी हा प्रोग्राम याच्या याच्यानंतरही दरवर्षी हा आमचा जो आहे पुरस्कार हा दरवर्षी दिला जाईल. आणि या दोघांनाही डॉक्टर सोनाली आणि मनोहर आंडेंना आम्ही सुदृढ आणि निरोगी आयुष्य आरोग्याकरता शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत जायंटस ग्रुपचे सचिव महेश बोरकुटे, काय सांगू शकाल?
आज खूप चांगला दिवस आहे आणि मला असं वाटते की वरुडवासियांना आपण म्हणजे आपले अहोभाग्य की आपल्याला आंडे साहेबासारखे स्त्रीरोगतज्ञ प्राप्त झाले आहे. तर मला तर खूप अभिमान वाटते सरांचा. मला असं वाटते की मी क त्यांच्या मागे मागे राहून काम करतो. बरेचदा मला काम सांगते. आमचे जयहरी फाउंडेशन नव्यानं चालू केलेले आहे आमचे नितीन मामा खेरडे, तर मला खूप अभिमान वाटते. मी म्हणजे मला <clears throat> त्यांनी सांगितलेले कामं करतो नाही करत हे त्यांना माहिती असेलच म्हणा. तर मला प्रामाणिक काम करायची पहिलेपासून खूप म्हणजे जन्मताच मला आईवडिलांनी हेच शिकवलेलं आहे की बेटा प्रामाणिक काम कर आणि यशसुद्धा नक्की देईलच येईलच, देईन मात्र शक्य नाही आहे. आणि मी अजून पुन्हा आमचे डॉक्टर साहेब आणि मॅडम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये वैद्यकीय सेवेमध्ये आदरणीय घेतलेलं नाव म्हणजे डॉक्टर सो मनोहरजी आंडे सर तथा डॉक्टर सोनालताई आंडे यांचा वाढदिवस आज सेवा दिवस म्हणून साजरा होत आहेत. स्वर्गीय गणपतरावजी आंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला आणि सोबतच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या या शिबिरामध्ये विविध मान्यवरांनी सुद्धा भेटीसुद्धा दिल्या आणि याच कार्यक्रमामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे स गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारसुद्धा करण्यात आला. खरोखर असे असे कार्यक्रम होणं समाज काळामध्ये गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.